सध्या नागपूरमध्ये राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान वेगवेगळे मुद्दे चर्चेत आले आहेत आणि त्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी पाहायला मिळते. याच दरम्यान एक मुद्दा चर्चेत आला आहे, तो म्हणजे स्वतंत्र विदर्भाचा. हा मुद्दा तुमचा की आमचा, यामध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये सध्या रस्सीखेच सुरू आहे. तर दुसरीकडे सतत एकमेकांवर टीका करणारे शिंदे आणि ठाकरे गटाने मात्र स्वतंत्र विदर्भाच्या मुद्द्याला विरोध करत अखंड महाराष्ट्राचीच भूमिका मांडली. त्यामुळे या स्वतंत्र विदर्भाच्या मुद्द्यावरून जे राजकारण रंगलं आहे त्यावरती loksatta नागपूरचे निवासी संपादक Devendra Gawande यांनी केलेलं सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
या हिवाळी अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा चर्चेला आला आहे आणि या चर्चेला जे तोंड फोडलं ते काँग्रेसचे आमदार आणि विधिमंडळातील गटनेते vijay waddetiwar यांनी. त्यांनी 2-3 कार्यक्रमांमधून स्वतंत्र विदर्भाचीच मागणी योग्य आहे असं मत व्यक्त केलं आणि त्याच्यावर सरकारतर्फे चंद्रशेखर बावनकुळे यांनी आम्ही या मुद्द्याचा अभ्यास करत आहोत असं एक वक्तव्य केलं. त्याच्यामुळे हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मुळात ही स्वतंत्र विदर्भाची जी मागणी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून होते आहे, पण जेव्हा ही मागणी पहिल्यांदा झाली त्याला जे जनसमर्थन होतं तसं जनसमर्थन आता या मुद्द्याला, या मागणीला राहिलेलं नाही. ही सगळ्यात पहिली गोष्ट. ही मागणी फक्त राजकारणासाठी म्हणून पुढे रेटली जाते असा अनुभव इथल्या जनतेने वारंवार घेतला आहे. भाजप जेव्हा सत्तेत यायची होती 2014च्या आधी, तेव्हा स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा खूप पेटवला गेला, भाजपकडून पेटवला गेला आणि तेव्हा दोनच कारणं होती. एक तर स्वतंत्र विदर्भाच्या मुद्द्यावर काँग्रेसची गोची करायची आणि लोकांच्या भावना <clears throat> भडकवून किंवा लोकांच्या भावना चेतवून या मुद्द्याचं राजकारण करून सत्ता हस्तगत करायची. तर हीच खेळी यामागे होती. स्वतंत्र vidarbha व्हावा अशी कुणाची इच्छा नव्हती आणि याचं प्रत्यंतर जेव्हा भाजप सत्तेत आली तेव्हा दिसून आलं की आता स्वतंत्र vidarbha करायची काही गरज नाही, आम्ही विदर्भाच्या विकासाला प्राधान्य देतो आहे. तर हीच खेळी काँग्रेसचे अनेक नेते आजपर्यंत करत आले आणि जेव्हा जेव्हा काँग्रेसला सत्ता मिळाली नाही किंवा ते सत्तेत नव्हते तेव्हा तेव्हा हा मुद्दा काँग्रेसच्या नेत्यांकडून, पक्षाकडून नाही, काँग्रेसच्या नेत्यांकडून काढला गेला आणि आता vijay waddetiwar पुन्हा तेच करू बघत आहेत. मुळात हा vidarbha स्वतंत्र हवा की नको भौगोलिकदृष्ट्या, विकासाच्या दृष्टिकोनातून, तर याचं अभ्यासकांच्या दृष्टिकोनातून जर मत विचारात घेतलं तर 100% हा प्रदेश स्वतंत्र हवा, स्वतंत्र राज्य हवं, हे खरं आहे. पण आज त्याची गरज आहे का? आज लोक त्या या मुद्द्याच्या किंवा या मागणीच्या मागे आहेत का? ते याचं उत्तर स्पष्टपणे नाही असं आहे. हा मुद्दा राजकीय पटलावर आणणे हे फक्त संधी साधूपणाचंच लक्षण आहे आणि तेच आता होते आहे. या अधिवेशनामध्ये याच्यावर चर्चा झालेली नाही अजून, कदाचित ती होईल की नाही मला माहित नाही, पण बाहेर मात्र या मुद्द्यावर हवा तापवली जात आहे. आणि एकूणच स्वतंत्र vidarbha होण्यापेक्षा हा मुद्दा समोर करून भाजपची गोची कशी करायची हेच राजकारण खेळलं जात आहे. मुळात स्वतंत्र राज्य असणे आणि किंवा अशी मागणी होणे हा अस्मितेचा मुद्दा होतो नेहमी, आणि या मुद्द्यावरून कायम जनभावना पेटवल्या जातात. मुळात काँग्रेसला हा मुद्दा आता, काँग्रेसच्या नेत्यांना हा मुद्दा आता काढण्याचं तसं काहीही औचित्य नव्हतं, कारण congress पक्ष हा महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे, त्यात शिवसेना आहे आणि शिवसेनेला स्वतंत्र विदर्भाचा मुद्दाच मान्य नाही. तर एकूणच भाजपची गोची करण्यासोबतच सेनेची पण गोची करायची असे काहीतरी डावपेच या निमित्ताने खेळले जात आहे. मुळात आता जर विचार केला तर विदर्भाच्या विकासाच्या प्रश्नावर या अधिवेशनामध्ये जास्तीत जास्त चर्चा व्हायला हवी होती, ती होताना दिसत नाही. मुळात हे अधिवेशनच ज्या करारानुसार नागपूरला होते, जो vidarbha करार म्हणून ओळखला जातो, त्या करारामध्येच विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा होण्यासाठीच हे अधिवेशन आहे असं स्पष्टपणे नमूद आहे. पण इतर मुद्द्यांची चर्चा या अधिवेशनात सातत्याने होते आणि ती पण म्हणजे विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा होतच नाही, इतर मुद्द्यांची होते. आणि ती ह्याकडे लक्ष वेधणं हे विदर्भातल्या सगळ्या आमदारांचं आणि नेत्यांचं काम आहे. ते सोडून अशा म्हणजे लोकांच्या भावनेपासून दूर गेलेल्या मुद्द्यांना पुन्हा ऐरणीवर आणण्याचा प्रयत्न म्हणजे एक प्रकारे पळ काढण्याचाच प्रकार आहे. आणि हा प्रकार मला असं वाटते की थांबायला हवा. यातून विदर्भाचंही भलं होणार नाही. विदर्भाचे जे ऐरणीवर असलेले सध्याचे प्रश्न आहेत, शेतमालाला भाव, विशेषतः पश्चिम vidarbhaतील म्हणजे वऱ्हाडातील अनुशेषाचा मुद्दा, सिंचनाचा मुद्दा, अनेक अर्धवट सिंचन प्रकल्प आहेत, यावर चर्चा व्हायला हवी, ती न होता या मुद्द्यावर होते, जो मुद्दा आता लोकांच्या मनामध्ये अजिबात उरलेला नाही. तर हे वास्तव या <clears throat> मागणी मागचं आहे, ते समजून घ्यायला किमान राजकीय पक्ष तरी तयार नाही. आणि एकूणच असा एखादा असा मुद्दा बाहेर काढला की सगळेजण त्याच्या मागे धावतात, कोणीतरी विरोध करतं, कोणीतरी समर्थन देतं आणि मूळ प्रश्नावरती चर्चा मागे पडते. हेच कायम अधिवेशनाच्या दरम्यान नागपुरामध्ये होत आलेलं आहे आणि हे टाळायला हवं असं एक पत्रकार म्हणून वाटते, पण ते टाळलं जात नाही. प्रत्येक वेळेस हा मुद्दा कुणी ना कुणी उकरून काढतो आणि याच्यावर सातत्याने चर्चा होत राहते. पण या मुद्द्याच्या मागे लोक नाहीत, जनभावना नाही, हे वास्तव खरं आहे.